करतात हे सगळे जे आहे त्याच्या मास्टर माइंड मध्ये हे गेलं पाहिजे आणि मास्टर माइंडच्या खोलात जाऊन याचा मास्टर माइंड ओळखला पाहिजे आणि हुडकून त्याला शिक्षा झाली पाहिजे, हेच माझं निवेदन आहे. पाच मागण्या आहेत. ती पहिली मागणी सहा त्या एकोणी एकोणतीस आणि अठ्ठावीस तारखेला कुणाला बोलवलं तर कुणी बोलवलं ते तपासून काढा, कारण त्यांच्या त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आले त्या फिर्यादीमध्ये, ते उरका. सहा तारखेला जी तुमच्यावर केस झाली त्याचे सीडीआर काढा, ती त्याच्यात अॅट्रॉसिटी का केली नव्हती ती काढा. त्याच्यानंतर नऊ तारखेला जी सकाळी गुन्हा गेला त्याच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा तीन वाजता केला, त्याला तीन तास लेट का केला हे काढा, त्याला कोणाकोणाचे फोन आले ते काढा. तर त्याच्यानंतरचा जे विषय आहे ते हे जे आता पकडलेत यांच्या मोबाईलचा सीडीआर काढायला काय लागतंय? बरं, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या मोबाईलचा सीडीआर काढायला त्याला मोबाईल थोडा लागतोय, सीडीआर तुम्ही काढू शकता का नाही? मग आता त्यांचे मोबाईल टाका ना ट्रॅकला. जे इलेक्शन मध्ये आमचा सीडीआर काढीत होता सत्तेच्या जेव्हा, आता काढा ना आरोपीचा सीडीआर. ही जी आरोपी आहे ती आरोपीच्या मोबाईलचा सीडीआर काढा. आणि पोलीस यंत्रणा आपल्याकडे BEED जिल्ह्यामध्ये सीडीआर काढायला परफेक्ट आहे, मग सीडीआर काढा ना यांचे, यांचे सीडीआर काढा. कुणा कुणाला किती किती बोलणं होतंय दिवसात, एक एक माणूस तीन तीन घंटे कुणा कुणाला बोलला जात आहे, काढा. मग याच्यामध्ये या मंत्री महोदयांनी सगळ्यांनी यांचा कुणाचा ह्यांना सुद्धा किती माहित आहे मला माहित नाही, पण हे जे घट या मी जी मागणी केल्या ती एसपी साहेबांना माझं म्हणणं आहे, एसपी साहेब तुम्ही जॉईन झालात, तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर तुमचं कौतुक केलं, तुम्हाला welcome केलंय, मी सुद्धा मी खासदार असले आहे तरी पण माझी एक विनंती आहे की आपल्याला तुम्ही हे जे इथं पी एस आय होते यांचे सीडीआर काढा, यांचे काय लगे बांधे काढा. आता तुम्ही जे एवढ्या दिवस झालं, चार पाच दिवस झालं, तुम्हाला सीडीआर काढायला काय अडचण नाही. आणि BEED जिल्ह्यातले आता बरेच पी आय आहेत आणखी की त्यांच्या तुम्ही बदल्या करा. आता दहीपळे नावाचा कसं इथं चालू, आता एवढा एक विषया संबंध नाही, मटका आहे गुटखा आहे सगळं चालू होतं. म्हणजे राजरोस माहितीची पुराव्यानिशी देतो मी, मी असं काही उगाच बोलणार नाही, मला जी माहिती आहे तेवढं करेक्ट हप्त्यासहित कोण काय घेतंय काय हे सगळ्या सहित देतो. मग हे जे आता सगळे एवढे पी I election मध्ये जी सालगड्यासारखे वागले त्यांचं सुद्धा तुम्ही ट्रान्सफर करा दुसरीकडे, इकडे इकडे जरा चेंज करा तर बरं होईल. काय गुन्हा तुम्ही कायदा सुव्यवस्था, माझी एकच शेवटची मागणी एक आहे की BEED जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा. आदरणीय एसपी साहेब ही त्यांना माझी मागणी आहे, कारण कायदा सुव्यवस्थाच BEED जिल्ह्यात राहिलेली नाही. बघा आमच्या माधव जाधवचा काय गुन्हा होता, ज्याला इलेक्शन मध्ये एका उमेदवाराबरोबर ते आमच्या जी माझ्या आता शेजारीच बसले या उमेदवारासोबत फिरत होते आणि त्यांनी कायद्याचं पूर्ण पालन केलंय की ते उमेदवारा उमेदवारमध्ये ज्यावेळेस बूथ बूथमध्ये गेले त्यावेळेस ते तिथे गेले नाही, ते त्याच्या रेस जी आहे त्या रेषेच्या बाहेर उभे होते, पण गाडीच बरोबर होते. मग तिथं जो गार्ड होता तर या गार्डनं सुद्धा I witness होऊन केस केली पाहिजे होती. तुमच्या एका उमेदवारासोबतच्या एका माणसाला मारलं जातं, त्याने याला उचल, आजपर्यंत त्याच्यावर केस नाही हो, काय गुन्हा होता त्याचा? मग त्याच्यावर केस झाली पाहिजे. एसपी साहेब माझी विनंती आहे की ते आमच्या माधव जाधवला विनाकारण मारलं गेले त्याच्यावर तुम्ही केस करा. तर मग एसपी साहेबांनी सुद्धा खऱ्या अर्थाने न्यायाला सुरुवात केली अशी. काय माझ्या त्या यशवंत देशमुखांचा गुन्हा होता, त्यांनी आमचं काम केलं हे गुन्हा होता. परळीचे डॉक्टर यशवंत देशमुख यांना विनाकारण अटकावलं गेलं, त्यांच्यावर अठरा विनयभंगाने अठराशे सारखी खोटी केस केली. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांनी आमचं काम केलं गुन्हा होता. मग असं जर का काय गुन्हा होता?